नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलो पिंजरा मांडायला मित्रांनो, दोघा जण. या बघा, दोघा जण आलो. तर झालं मित्रांनो पिंजरा बांधून, चला जाऊ मांडायला. मित्रांनो, इट पहिला पिंजरा मांडायचा आहे बघा. हे बघा मित्रांनो, इट मांडायचा आहे पहिला पिंजरा. हे बघा मित्रांनो, इट पहिला पिंजरा मांडायचा आहे. इट मांडला मित्रांनो पहिला पिंजरा. चला जाऊ दुसरा पिंजरा मांडायला. एक दुसरा पिंजरा मांडायचा मित्रांनो. हे बघा, इट मांडायचा मित्रांनो दुसरा पिंजरा. हे बघा मित्रांनो, इट मांडला दुसरा पिंजरा. तर चला जाऊ पुढला पिंजरा मांडायला. मित्रांनो, एक तिसरा पिंजरा मांडायचा आहे बघा. हे बघा मित्रांनो, एक तिसरा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा मित्रांनो, इट मांडला तिसरा पिंजरा. चला जाऊ पुढला पिंजरा मांडायला. मित्रांनो, इट मांडलाय. चला जाऊ पुढला पिंजरा मांडाय. इट चौथा पिंजरा मांडायचा आहे मित्रांनो. इट इट मांडायचा चौथा पिंजरा. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय चौथा. चला जाऊ पुढला पिंजरा मांडायला. मित्रांनो, इट पाचवा पिंजरा मांडायचा आहे बघा. इट मांडला मित्रांनो पाचवा पिंजरा आहे बघा. चला जा पुढला पिंजरा मांडायला. इट शेवटचा पिंजरा मांडायचा आहे बघा मित्रांनो. इट धर मोबाईल असा.
चालूच आहे.
कडाला जागा करेल जरा.
चालूच आहे नाही, चालूच राहू दे ना.
मांडलाय मित्रांनो शेवटचा पिंजरा. चलो. नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो सकाळी मित्रांनो पिंजरा काढायला. बघा लय धुक्का आहे मित्रांनो सगळीकडे. तर चला जाऊ मित्रांनो पिंजरा काढाय, बघू किती खेकडे गुतल्या किती नाही. मित्रांनो एक पहिला पिंजरा काढायचा आहे बघा. हे बघा मित्रांनो, इथं आहे पहिला पिंजरा. मित्रांनो एकच खेकडा आहे बघा त्याच्यात. चला जाऊ पुढला पिंजरा काढायला. इथे एक मित्रांनो पिंजरा आहे बघा, दुसरा पिंजरा काढतो. हे बघा इथं मित्रांनो इथं आहे तीन चार इकडे चांगले आहे बघा, चांगलं आहे इकडे मित्रांनो तीन चार. चला जाऊ पुढला पिंजरा काढाय. हे बघा इथे काढायचा आहे तिसरा पिंजरा. हे बघा मित्रांनो, मित्रांनो दोन खेकडे त्यात हे बघा चांगल्या. चला जा पुढला पिंजरा काढाय. मित्रांनो इथं चौथा पिंजरा काढायचा आहे. हे बघा इथं बघू त्यात आहे का नाही खेकडे.
आहे मित्रांनो, तिना चांगल्या आहे बघा, चांगल्या काळ्या काळ्या खेकड्या भर. चला जा पुढला पिंजरा काढाय. मित्रांनो, पाव पाचवा पिंजरा काढायचा आहे बघा. हे पाचवा पिंजरा आहे इथं. तर मित्रांनो, त्यात काहीच नाही बघा, फेल पिंजरा आहे तो. चला जाऊ शेवटचा पिंजरा काढायला. मित्रांनो, शेवटचा पिंजरा काढायचा आपण इथे बघा. <clears throat> नीट शेवटचा पिंजरा काढायचा आहे. बघू त्यात आहे का नाही. हे बघा मित्रांनो, आहे दोन तीन खेकड्या चांगल्या. हे बघा. चला जाऊ एक पिंजऱ्यात घ्या सगळ्या खेकडी, बघू किती आणि किती नाही. चला. हे बघा मित्रांनो, आवड्या खेकडी गुतल्या आज, माटल्या खेकडी चांगल्या. हे बघा.